मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण खटाव विधानसभा मतदारसंघासाठी राष्ट्रीय काँग्रेसतर्फे प्रदेश किसान काँग्रेसचे उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांच्या उमेदवारीची मागणी माण तालुका काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळातर्फे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी मुंबई यांच्याकडे केली आहे. टिळक भवन मुंबई येथील प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले तसेच किसान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पराग पष्टे यांच्याकडे प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी माण तालुक्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळासह पक्षाचा अधिकृत उमेदवारी मागणी अर्ज आणि निवेदन सुपूर्द केले. महाविकास आघाडी अंतर्गत माण विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे घेऊन प्राध्यापक विश्वंभर बाबर यांना राष्ट्रीय काँग्रेसची उमेदवारी देण्याची मागणी म्हसवड शहर काँग्रेसचे अध्यक्ष विकास गोंजारी, जिल्हा सरचिटणीस विष्णुपंत अवघडे, माजी सभापती आणि तालुका SC विभागाचे अध्यक्ष विजय बनसोडे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब आटपाडकर, माण तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे तसेच उपाध्यक्ष RP Katkar, देवापूरचे सरपंच मंगल बनसोडे, वसंतराव शिर्के, युवक काँग्रेसचे दाऊद मुल्ला तसेच गणपतराव खाडे यांनी निवेदनाद्वारे केले आहे. विश्वंभर बाबर उच्च विद्या विभूषित असून त्यांना कृषी क्षेत्रातील सर्वोच्च डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार आणि छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार हे 3 राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि कृषी क्षेत्राच्या माध्यमातून चांगला जनसंपर्क आणि संघटन असल्याने प्राध्यापक बाबर यांच्या उमेदवारीचा अग्रक्रमाने विचार व्हावा ही मागणी शिष्टमंडळाने प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याकडे केली आहे. दरम्यान यावेळी बोलताना विश्वंभर बाबर म्हणाले, लोकशाहीत पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा प्रत्येकाला हक्क आहे. अंतिम आदेश माननीय नानाभाऊ पटोले आणि माननीय पृथ्वीराज चव्हाण यांचा मानणार असल्याचे प्राध्यापक बाबर यांनी सांगितले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.